हॅलो मित्रांनो, तुम्ही तर आजचा ब्लॉग आहे. तर आमच्या इथे दुरून बहुत खूप दुरून पाहुणे आलेले आहेत. तर ते आंध्र प्रदेशात राहतात. ते इथं आम्हाला भेटण्यासाठी आलेले आहे. तर मी त्यांना तुम्हाला दाखवतो आहे आणि त्यांचे नाव पण आपण विचारून घेऊ काय काय नाव आहेत आणि ते कुठले आहेत पाहुणे काय नाही ते तुम्हाला सविस्तरपणे सांगतो आणि त्याला विचारूया आपण. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हा आजी, तुझं नाव काय?
इठाबाई.
इटाबाई. बरं.
इठाबाई.
हा, तू कुठं कुठं राहतोस?
मरलापल्ली.
मारलापल्ला, म्हणजे तेलंगणामध्ये राहतोस?
हो.
बरं बरं, तेलंगणामध्ये राहतो. बरं.
अब्बा डॉक्टर.
आजी, तुझं नाव काय?
शांताबाई.
शांताबाई. बघा, हे शांताजी आहे आमची. हे इथं सावरी इथंच असते, इथं सावरी राहायला सावरीलाच आहे. आणि ते आजी जे होती विटा आजी, ते आंध्रात राहते. आणि तुझं नाव सांगा आजी.
लक्ष्मी.
लक्ष्मी. हे पण तेलंगणा राहते. हे पण इटाजीची आणि नीलाजी हे बहिणी आहेत. हे लक्ष्मी आजी हे बहिणी आहेत. आणि हे जे आहे आमची, हा हे आहे रुक्मा आजी. तर हे तिघी जणी बहिणी आहेत मित्रांनो. आणि आजी तुझं नाव सांग.
सुंदराबाई.
सुंदरबाई. माय तुझं नाव सांग.
रुक्माबाई.
तुझं नाव सांग.
लक्ष्मी.
तुझं नाव सांग.
शांताबाई.
तुझं नाव सांग.
उठाबाई.
तर हे पाची जे जणी आहेत ते हे बहिणी बहिणी आहेत. ते तिघी दाखवले तुम्हाला, रुक्माबाई आणि लक्ष्मीबाई आणि विटाजी, हे तिघी सख्या बहिणी आहेत. आणि हे शांता आजी आणि हे सुंदर आजी हे चुलत बहिणी आहेत हे. तर असे हे पाची मिळून चुलत बहिणी आहेत हे. तर हे आंध्रातून आलेले आहेत. तर या आमच्या आजीची जे माय होती ते 8 दिवसापूर्वीच वारलेली आहे. 8 दिवसापूर्वी वारली. तर ते इथं भेटण्यासाठी आलेले आहेत. ते तेलंगणामध्ये राहतात, तेलंगणा राज्यामध्ये. तर ते मागं पण आले होते जेव्हा वारलं तेव्हा, पण परत आम्हाला डबल भेटायला आले इथं सावरी येथे. तर मित्रांनो, आम्ही इथं महाराष्ट्रामध्ये राहतो, इथं सावरी येथे किनवट तालुक्यात. आणि ते त्यांची आई वारल्यामुळे ते परत आम्हाला इथे भेटायला आलेत. बघा, बसलेले आहेत हे सर्वजण. हा आजी, तर हे आहे विटा आजी मित्रांनो बघा. तर आजी तुझा जन्म कुठे झाला पहिला?
सावरी.
सावरीचा जन्म झाला. बघा, तर जन्म याचा सावरीचा झाला होता. तर यांना तिकडं आंध्र प्रदेशामध्ये दिलेलं आहे. तर हे तेलंगणामध्ये तिकडे राहतात.
तिकडे दिलं आम्हाला लग्न.
हा, लग्न करून दिलं. बरं बरं.
लग्न करून दिलं तिकडे.
हा, तर तिकडं ते राहायला तिकडेच आहेत. कोणतं गाव तुमचं?
मरलापल्ली.
मारलापल्ली. तर बघा मित्रांनो, मारलापल्ली यांचं गाव आहे. तर हे कधी मध्ये आम्हाला भेटायला इकडे महाराष्ट्रामध्ये येत असतात.
माहेर होय ना आता माईच.
हा, तर माहेर आहे मित्रांनो, हे आपल्या विटाईचं हे माहेर होतं इथं.
आई होती ते गुजरली आता.
त्यांची आई जे आहे मित्रांनो, आई वारली.
आई वारली आमची.
हा, आई वारून किती दिवस झाले?
किती दिवस झाले?
8 दिवस. 8 दिवस झाले.
8 दिवस नाही,
नाही झालं, एक रोज कमी
हा, एक दिवस, 7 दिवस झाले.
6 रोज. हा,
हा, 7 दिवस.
7 दिवस झाले मित्रांनो आई वारून.
7 दिवस. गुरुवारी.
गुरुवारी वारली.
गुरुवारी मेली, शुक्रवारी माती केली,
हा हा, माती केली आणि दिवस पण झाली.
सगळं झालं.
हा.
काय करू आम्ही मराठ्या पद्धतीनं आम्ही हा आम्ही कोठं हा वाचणार हा आमचं बी झालं.
हो, याचं वय आता कमी भरती म्हणलं तर 60-70 वर्ष वय यांचं पण झालेलं आहे.
हो.
हा, तर मित्रांनो तुम्हाला मी त्या आजीची व्हिडिओ थोडासा क्लिप तुम्हाला याच्यात या व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला. तर ते आजीचं यांच्या माईचं वय झालं होतं 100च्या वर झालं होतं, 100, 110, 120 असं वर्ष वय झालं होतं. तर ते काल परवा 8 दिवसाखाली वारलेली आहे.
गुरुवारी गुरुवारी
तर गुरुवारी वारली यांची आई.
उद्याच्या रात्र नाही, उद्याच्या लाट.
हा हा, उद्याच्या 8 दिवस होतात, प्रेम भरती 8 दिवस होतात.
शुक्रवारी
शुक्रवारी
शुक्रवारी माती झाली.
मेली, 11ला मेली रात्र,
11,
11-12ला.
मग ते शुक्रवार 12ला मरना, 12ला मरना
आधीच मेली.
हा, तर सांग आजी, तुला लेकर किती आहेत?
मला का आता 3 आहेत बापू.
3?
2 आहेत, 2.
हा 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 हा, तर यांच्या मुलाचं नाव आहे, आजीच्या मुलाचं नाव आहे, एकाचं नाव रामू आहे, एकाचं नाव स्वामी आहे.
रामू स्वामी. रामू स्वामी. हा,
2 मुलं आहेत या आजीला. हा हा,
तेच स्वामी राम.
तर आजी तुला किती मुलं आहेत?
3 पोरी 1 पोरग.
3 पोरी 1 पोर. नाव सांग त्यांचे काय काय आहेत.
नाव नरसा, एक गंगमानी, पुष्पा, शंकर.
हा, शंकर. असे मुलाचं नाव शंकर आहे. तर 3 पोरीचे नाव सांगली आजीने आणि या मुलाचं नाव पण सांगली शंकर. तर मित्रांनो, तर माय तुला किती मुलं मुली आहेत सांग.
मला एकच मुलगा आहे,
हा, एक मुलगी होती, एक वारली खूप वर्षापूर्वी मित्रांनो.
तो वारली,
तर एक मुलगा आहे आमच्या माईला.
आता एकच आहे.
आणि सुंदराजी, तुला किती मुलं मुली आहेत सांग.
मला 3 मुलं आहेत, एक मुलगी.
हा हा, तर बघा आमच्या सुंदराजीला 3 मुलं आणि एक मुलगी आहे. तर 3 मुलाचे नाव सांग आजी तू.
हा,
3 मुलाचे नाव सांग, काय काय त्या पोराचे नाव.
श्रीनिवास, देवदास, लक्ष्मण.
हा हा, तर आजीने सांगली तिन्ही मुलाचे नाव. बघा, पोरीचं नाव काय सांग, मुलीचं नाव राहिलं गोदावरी आहे.
गोदावरी.
तर सगळ्याचे नाव सांगली आजीने पण.
बघा, हे सावलीत राहतात. हे आमची शांता आजी आणि हे सुंदर आजी हे सावलीला राहतात. आणि आमची हे माया आहे रुक्माबाई, हे पण सावलीत राहते.
ते सांगितलं.
फक्त हे दोन आजी जे आहेत ते आंध्र प्रदेशात राहतात, तिकडे तेलंगणामध्ये मारलापल्लीला.
बघा ते पुढून दाखवत एकदा.
हे आमचा ताता आहे. हा, हे आमचा आजोबा आहे ताता, बघा बसला आहे.
असंच काम राहतं. मग काय हात वाटतच ते आमच्या हातात ते आला असं तर ते लई करत होता.
तर मित्रांनो बघा, ताता आहे आमचा बसलेला आहे इथे. आणि इकडे लगेच हे इथे बसले आहेत आमच्या आज्या, पाची आजी बसलेले आहेत.
त्या दोन्ही बहिणी तर काढलं.
डबल डबल निघाला. ओळखून घेतला होता की
नाही, त्याला खूप नाही काढायचं. ते कलाकारच
कलाकारच आहे.
कलाकार होते.
मी दोनदा तिला दिलतो पाचशे पाचशे, चिकन मटन आणून खाय की काही आणून खाय असं म्हणून दिलतो.
मला उसने पैसे दे म्हणे. पोटात आजी कोण ठेवले पोटाला खाल्लं की रे बापू लक्ष्मणाने दिले नाही
नंतर कसं सांगाल
तसं सांगायला.
मग आजीला म्हणलं तुम्ही चालू पुण्याला.
दाबाडी आहे म्हणून तिकडे तिकडे आंबाडी दाबाडी दाबाडीच होता की त्या हिवाळ्याचे भाऊ होते भाऊ. हा.
आता सगळ्यात झालते आपलं.
हो नाही ते लई म्हातारी झाली का?
नाही, आमच्या माईचं
हो, तेच आतडे देतात ना.
माईचा लई हा हालायला.
लई आहे म्हातारी.
आहे माईचं आता 110 120 वर्ष झालं ना.
हो.
आता तुमचं वय किती किती असेल सगळ्याच पाच जणीचं?
वय आमचं 60-60 असं.
60 70 60 70 60 70 वर्ष असेल तुमचं पाचही जणीचं, कमी भरती.
वय आलं हो,
आमच्या दोघीचे कमी आता, याच्या दोघीचे जास्त
आमचे जास्ती आहे. हा
हा, याच्या तिघीचे जास्त वय.
ते तिघीचे.
आता ही तर जास्ती आहे.
आमच्या दोघीचे कमी मदत जास्त आहे.
हा.
मी जैनच्या साडीची मला कापा कापी तर जन्मले हे मागून हे ह्याच्या हे तर लहान
हम्म हम्म
आम्ही दोघी लहान समजा.
द्या. तुम्ही दोघी लहान आहात.
तुम्ही दोघी लहान आहे याच्यापेक्षा, म्हणजे एका दोन वर्षानं,
हे मी हे मोठी आहे एक दोन वर्षाने.
हा, असं 60 60 ह्या आमच्या असं नाही काय.
म्हणजे एक दोन वर्षाचा फरक असेल तुमच्यामध्ये पाचही जणीमध्ये. म्हणजे तुम्हाला जैनचा काळ तर कळत नसेल, कळते की
नाही नाही नाही
कोणाला लहान होत्या काढतो आता
जैनचा काळ? हा, जैनचा काळ ना.
आता कोणाला कळते हो?
किती झाले ना आता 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 आमची आई मरत
कोणाचं कळते रे? ते पूर्ण काढून घ्यायला कळते.
माझे
आमच्या इथं लहान आहे. ही आधीची आहे म्हणून माया.
मी आधीच ते एका वर्षाचे.
हा, मोठी आहे. 1-2 वर्षाचा फरक.
एक दोन वर्षाचा. मी शांताचे मेवना जेवणालाच आले या गावाला.
मग पाचवर एक भाऊ म्हणून मेला. हो, तुम्ही लहान लहान होते.
लहान होत्या. एक भाऊ मेला म्हणा.
बस आता बस, आता काय करणार?
आता
जेवा मेवा मस्त. आज राहता काय तुम्ही? आज झोप घेत, आज झोपी राहा. मग आता उद्या जाऊन या तिकडून, तिकडून जाऊन या.
मग ते उठवा उठते का कुठे?
शांताबाई ते नाणे उठते कुठे होते. काढलं तिकडे फोटो. तेव्हा काढलं फोटो, काढला.
आमचं काढायला.
काढलं बाबा, काय बाबा, काय
अरे बाबा, आमच्या आईना असं निघाले म्हणजे आईना माझा गुड्डी गुड्डी काढायला म्हणलं तर आईना काढून टाकत ना त्या.
हो, गुड्डी
तर आमच्या आजीनं आज पाहुणचार केलेला आहे. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आज पुरणपोळी, रस, कढी भात यांचा स्वयंपाक केलेला आहे मस्त त्यांच्यासाठी, त्यांना जेवण्यासाठी. तर मस्त त्यांना आपण आता तुम्हाला जेवायला पूर्ण मी इथं दाखवलेलं आहे, दाखवणार आहे बघा. तर बघा मित्रांनो, तर आपल्या जे 5 आजी जे होत्या ते इथं आता जेवण करायला बसले आहे. त्याचा ते पाहुणचार आम्ही केलेला आहे त्यांच्यासाठी. बघा ते जेवण करण्यासाठी इथे बसलेले आहेत. बघा त्यांना आज आम्ही पाहुणचार केलेला आहे जेवण्यासाठी. तर पुरणपोळ्याचा स्वयंपाक केला आहे मित्रांनो बघा. तर आजी जरा थोडं सांगा बरं आम्हाला, पोळ्या कशा गोड मस्त झाल्या की? हा, आणि छान झाला स्वयंपाक?
हो, छान झाला.
बघा मित्रांनो स्वयंपाक छान झाला म्हणताय.
पोळ्या, कढी,
हा, कढी भात, कढी भात पोळ्या हे नादर झाले बघा, चांगले झाले म्हणतात.
हो,
आणि जेवण चालू आहे यांचं. हा, आणि हे आपलं वीरू ते पण इथं जेवण करत आहे बघा. पियाला त्यानं कढी, <laughs> वीरू पण जेवायला. आणि कढी त्यानं असं वरपाला मस्त हे कढी <laughs> वाटीमध्ये टाकू टाकू 4-5 वाट्या वरपल्या.
हा,
पाणी पी, पाणी पी आजी, पाणी पी. थोडं ठसका लागला आमच्या आजीला. कोण ध्यान करायला की आजीची.
त्या आजीला त्या नाही पाहुणा येते सगळं.
हम्म.
आई का देव नाही का देव नाही.
अंगावर चांगलं भात टाकून घ्या.
खाली ठेवून ठेवून खाय ना, चुरून चुरून खाय असं.
नाही होत.
देव काय भात तुला? भात.
घ्या आजी, भात घे, भात पीत घ्या, पोळ्या घ्या, कढी घ्या, रस घ्या.
रस नका, कढी नका, पुष्कळ झालं.
पुष्कळ झालं ना?
आनंद झाला, आनंद.
रस कसा झाला आजी? रस मस्त होता की गोड झाला की रस?
झाला.
हा, रस, पोळ्या, कढी, भात, एक नंबर जेवण झालंय.
छान झालं, छान.
पाहुणचार एक नंबर झाला, मस्त झाला.
कविताबाई पोळ्या करायली, ते छान केली.
छान केली का कविताबाई?
हो, लई नादर केली.
नरम सूत बघा.
मस्त खाल्ल्या, दूध दूध.
ज्योतिबाई वाढायली, तिने मस्त
हा.
ते बाई वाढायली, ते बाई काय की स्वयंपाक करायली.
हा.
सगळे पद्धतशीर झालं.
कविताबाई स्वयंपाक करायली आणि ज्योतिबाई काय की वाढायली तुम्हाला सगळ्या.
हा, पद्धतशीर झालं.
पद्धतशीर झालं.
त्याला पाणी तर घालू द्या. पाणी, पाणी दे.
देऊ पाणी?
दे.
पद्धतशीर तुम्ही जेवण करा आनंदाने.
झालं तर उठून हे पाय हात दे.
ते अंगावर घ्या. कोण कोण पुसून घे.
कोण पुसणार, कोण?
त्याला दे पाणी, दे त्याला.
ठीक आहे.
त्या बारक्याला दे पाणी.
हा, दे त्याला. पाणी पिये. ते गिलास धुवा.
जेवण झालेलं आहे, सर्वांचं जेवण झालेलं आहे. बघा, आता ते उठलेले आहेत सगळे आजी.
काय काम करायला याला लय सुख आहे, लय सुख आहे.
हे सगळे हे आजी, इटा आजी आणि सुंदर आजी सगळे आता हे सगळ्याचं जेवण झालेलं आहे आणि आता हे निघालेले आहेत आता घराकडे.
हो, चालले रे.
चालली म्हणा. बघा, आजी चालली म्हणा. चालली सुंदर आजी तुम्ही? सुंदर आजी चालली म्हणा. तर बघा मित्रांनो, दाखवाल तुम्हाला सगळ्या आजीचं जेवण झालेलं आहे आमच्या मस्तपैकी. आता चालले दमाला होत आजी.
हो.
हाय. हा, हाय. तर बघा मित्रांनो, हे आमचे पाच जे आमच्या इथले गल्लीतले जे पाच आहेत ते मुलं आहेत. हे पाच मुलं बघा. हे एक माझा मुलगा आहे मधला करण. हे हा, बेटा.
आता बदल नाव.
तर नाव सांग तुझं.
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर. तुझं नाव सांग.
गणेश.
गणेश. तुझं नाव सांग.
बालाजी.
बालाजी. तुझं नाव सांग. चरण. बघा, हे करण, चरण, गणेश, ज्ञानेश्वर हे सगळे बघा, हे लेकरं सगळे आपले इथं बसलेले आहेत सगळेजण. हे पण, ए बाई तू बस, ते बस इकडे, बस बस इथे बस बस बस, तुझा पण फोटो काढतो इकडे. हे सगळे आपले लेकरं आहेत, आपलेच आहेत सगळे. हे आपल्या गल्लीतली सगळी सैन्य आहे हे बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या लेकराचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, हे होतं आजीचं घर. हे आजीचं घर होतं बघा मित्रांनो. हे आजीचे भांडे कुंडे आहे त्याच्यात. हे घर होतं आजीचं आमच्या. हे भांडे कुंडे आहेत इथं. आणि आजीची हे इथं मित्रांनो चूल होती बघा. हे चूल आहे आजीची. आणि हे इथं सगळे भांडे कुंडे आहेत आजीचे. आणि इथं टोपलं पण आहे आजीचं बघा. आणि हे आजीचं संदूक आहे मित्रांनो. हे आजीचं संदूक, हे भोगणे आणि हे गुंडी आणि हे चटणी मीठ मसाला ठेवायचे डबे, हे सगळे आजीचे इथं सगळं संसार हे आजीचा होता मित्रांनो. बघा हे घर असं एकदम गरीब आजी होती, एकदम काही नव्हतं मागं पुढं. आणि तिला बघायला पण कोणी नव्हतं. तर ते आजी आमची इथंच शिजून खायची आणि इथंच राहायची, हमेशा रात्रंदिवस इथंच राहायची. तर वर पत्र टाकून आहे मित्रांनो घरावर आजीच्या बघा.
तर स्वतः ते स्वयंपाक करून खायची, स्वतः भाकरी भाजी स्वतः करून खायची. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे की जे आजीच्या मुली होत्या ते तेलंगणातून आल्या, हे तुम्हाला सगळं या व्हिडिओमध्ये दाखवलं आणि आजीचं घर दाखवलं आणि आजीचे भांडे कुंडे आणि आजीला किती लेकी आहेत काय नाही हे सर्व काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असलं चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला, अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये आपण परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.